महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे कुंडमळा दुर्घटना स्थळावर पोहोचल्याचे दृश्य आपण आत्ता टीव्ही स्क्रीनवर पाहतो आहोत. ही दृश्य थेट घटनास्थळावरून आम्ही आपल्यासाठी आणली आहेत. कुंडमळा इथं नुकताच एक मोडकळीस आलेला पूल पर्यटकांच्या गर्दीमुळे कोसळला. हा पूल पाण्याच्या अत्यंत वेगवान प्रवाहामध्ये कोसळल्यानं पर्यटक वाहत गेले. पाण्यात पडलेल्या पर्यटकांना स्वतःचा जीव वाचवण्याच्यासाठी कोणतीही संधी मिळाली नाही. त्यातल्या त्यात काही जणांनी तसा प्रयत्न केला सुद्धा, मात्र ज्यांना स्वतःचा जीव वाचवण्यात अपयश आलं अशा व्यक्तींनी पुढे जाऊन आपला जीव गमावला किंवा ते गंभीर जखमी झाले आहेत. जवळपास नऊ जण I C यूमध्ये उपचार घेत आहेत असा तपशील थोड्याच वेळापूर्वी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिला आहे. आमचे सहकारी अविनाश परबत या घटनास्थळावरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण आत्ता पाहता आहात ती जुनी दृश्य आहेत. थोड्याच वेळात अजित पवारांची दृश्यही आपल्याला दिसू लागतील. अविनाश, ज्या पद्धतीनं कुंडमळ्यातल्या पुलाच्या बांधकामाची चर्चा वारंवार होते आहे, हा नक्की पूल कधी बांधला जाणं अपेक्षित होतं आणि त्या संदर्भात काय तक्रारी आहेत?
नक्कीच पुलाचं टेंडर हे काढण्यात आलं होतं आणि साधारण दहा जूनला त्या पुलाच्या कामाचं टेंडर फायनल झालं होतं, परंतु त्याच्या साधारण एक चार दिवसानंतरच जो आहे हा पूल कोसळला आहे. परंतु या महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा पुढच्या महिन्यापर्यंत हे नवीन पुलाचं काम जे आहे ते चालू होणं अपेक्षित होतं. आज आता
जी अविनाश, एक मग पुढचा प्रश्न असा उपस्थित राहतो. थोड्याच वेळापूर्वी आपण अजित पवारांचं वक्तव्य ऐकलं असेल. Ajit Pawar आणि Devendra Fadnavis या दोघांच्याही वक्तव्यातला समान धागा जर कुठला आहे तर दोघंही हे सांगतायत की पुलावर जाऊ नका अशी सूचना लावली होती, ती लोकांनी दुर्लक्षित केली.
हो नक्कीच, इथं प्रशासनाकडून देखील बोर्ड अशा प्रकारचे लावले होते आणि त्याचबरोबर सरपंच यांनी देखील इथं बोर्ड लावलेला आहे की सदर पूल हा धोकादायक झालेला असून त्यावर कोणत्याही प्रकारचे येणं जाणं कोणीही करू नये अशा यापूर्वीच बोर्ड लावलेला होता. पुलाच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारचे बोर्ड लावले होते, परंतु असं असताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक यांनी हे या याकडे दुर्लक्ष केलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जमा झाले होते. परंतु स्थानिक नागरिक
अविनाश, मग पुढचा प्रश्न असा आहे, आत्ताच्या घडीला तिथे अजित पवारांचा जो पाहणी दौरा सुरू आहे त्यातून अपेक्षित काय?
हो, आता अजितदादा घटनास्थळी पोहोचले आहेत आणि जो नवीन पूल प्रस्तावित आहे त्याची माहिती जिल्हाधिकारी असेल की त्या कार्यालयाकडनं सर्व माहिती घेत आहेत आणि हा पूल कधी बांधण्यात येईल आणि कशा प्रकारे असेल, याची लांबी काय असेल, तर याची संपूर्ण माहिती जी अजितदादांना देण्यात येत आहे. आता जिल्हाधिकारी कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी असेल किंवा स्वतः जिल्हाधिकारी दुधी साहेब असेल, हे देखील आता अजितदादा यांच्या सोबत आहे आणि त्यांना माहिती देताना पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर स्थानिक आमदार जे आहेत मावळचे ते देखील इथं उपस्थित आहेत, ते देखील घटनेची माहिती अजितदादांना देत आहेत.
ठीक आहे जी अविनाश, वेळेची मर्यादा आहे. आपल्या दिलेल्या या सगळ्या माहितीबद्दल धन्यवाद. आपण आत्ताच्या घडीला Ajit Pawar उपमुख्यमंत्री यांचा पाहणी दौरा टीव्हीवर पाहतोय.
ह्याच्यात करणार?
दादा तरी आता नऊ दहा महिने ब्रिजला लागतील, कारण आता पाणी असल्यामुळे थोडे अजून आता एखादा महिना होईल.
नाही नाही, अहो इथनं आता इथं तर खडकच आहे, इथं जास्त वेळ जाईल, तिकडून पण आहे.
हो
पावसाळ्यापुरतं ते मधनंच पाणी जास्त होणार, तेवढे तर कॉलम तर तुम्हाला वर काढावे लागतील.
हो हॅलो हां हो हो दादा, मी आता एक दोन दिवसामध्ये प्लांट वगैरे आता शिफ्ट होते माझं इथं, मी आता सुरू करतो.
किती आर्च किती बसतील याच्यात, किती मोठे आर्च केले तिथं गोरेगाव
इथं आता प्लेन आहे दादा, इथं आपल्या आता स्लॅब आता प्लेन स्लॅब आहे. आजचा आता पंधरा मीटरचा स्पॅन होता दादा.
नाही करताना पण जरा आम्ही जसे पिंपरी चिंचवडला किंवा इतर ठिकाणी थोडेसे चांगल्या पद्धतीने करतो की त्याच्यातनं पण लोकांना पाहायला सेफ, म्हणजे त्यांच्या सुरक्षिततेचा तर शंभर टक्के विचार करायचा.
दादा आता हा हो आर्च ब्रिज आहे दादा.
अच्छा, हा केला, हा तुम्ही आर सी सी मधला आहे, हा
हो
चांगला केला. हे होल पण पा पाण्याला ठेवले.
हो ॲस्थेटिक व्ह्यू साठी आहे दादा ते, फक्त ते पाईप आता
हा किती मीटर रुंदीचा आहे?
दादा हा आता साडेसात मीटरचा आहे.
त्याला आम्हाला आता बाहेर अजून आम्हाला हे लागेल ना, मग ते रुंदी वाढवेल फुटपाथ.
हो मग ते आता मग ते आता हो आता
आणि जिथं विविंग गॅलरी काढायची तिथं अजून जर दहा फुटाचा असा हे करायचा, दहा वीस फुटाचा, तर मग तिथं काय हे करावं लागेल खालनं.
दादा ते ते ॲडिशनल आता हे आता करून घ्यायला लागेल दादा, आता ते डिझाईन करायला लागेल.
तुम्हाला नक्की जमेल ना?
हो
हा हा हा, तसं तसं. परंतु आम्हाला जो आम्ही फुटपाथ करणार आहे त्या फुटपाथमध्ये फक्त लोकच चालली पाहिजे.
डिझाईन आता तसंच बनावं लागेल त्याचं आता.
आम्ही ते पाईप लावू ना, ते मोटर बाईक जाऊ नये, त्यांनी काय जायचं त्यांनी ह्याच्यावर जायचं आणि लोकांनी मात्र
हो म्हणजे तिथं फक्त आता हो नाही हो लोकांनी पायीच जायला लागेल ते समजा असं आता सर येईल आता करता येईल.
पण फुटपाथ कितीचा करणार?
दोन्ही भाऊ
दोन मीटर म्हणजे सहा फूट.
मला लुटून काय फायदा नाही, माझ्या मागं दोघं नाही.
चांगला घ्यायचा आठ फूट,
त्यांना लोट तू, त्यांना लोट.
कारण गर्दी गर्दी खूप असते.
वा.
अरे बापरे, मला त्यांनी तेच सांगितलं, दादा आम्ही रीळ बघितले आणि ते दाखव तिकडचा स्पॉट दाखवला म्हणून आम्ही सोडलं आलो.
कोण धक्के देतात?
मला वाटतं पिंपरी चिंचवडवरून असा तासच लागतो. बरं चला, आता आपला निर्णय असा झाला, हा ब्रिज जो काही आपला ठरलेला आहे तो होईलच. त्याला दोन्ही बाजूला आठ आठ फुटाचे फुटपाथ होतील जायला यायला लोकांच्या करता, आणि त्याला सेंटरला कुठं असं करा, एक विविंग गॅलरी तिथनं पाणी पडतंय ह्याच्यावर घ्या, आणि एक पलीकडच्या बाजूला असेल तर तिथं घ्या, किंवा त्याच्या अपोजिट घ्या.
मला वाटतं दोन असे घेतले, एकाच बाजूला दोन घेतले.